तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
गोरी गोरी पोर मी करते इशारा, प्रीती मनाची समजून घे. फीलिंग तुझी तू लपवतो कशाला, ॲटिट्यूड जाऊ नको हात हात दे. माझा छावा तू माझा सोना, एक नंबर दिसतो ना. माझा छावा तू माझा सोना, कसा हँडसम दिसतो ना.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून मित्रांनो आपले Alight Motion जे ॲप आहे तिथून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारे काहीतरी दिसून जाईल. मित्रांनो आपल्या शेक इफेक्ट आणि बीटमार्क सॉन्ग जे आहे ते नेहमीप्रमाणे आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे वेबसाईटची लिंक. वेबसाईट ते मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल, मटेरियलवर सर्व आपल्या मित्रांनो मिळून जाईल. त्यानंतर इथून सुरुवातीला बीटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर मित्रांनो मास्टर प्रकारे तेहतीस ते तीस सेकंद मित्रांनो आपण बीटमार्क सॉन्ग दिलेला आहे. सुरुवातीला प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून मित्रांनो तुम्हाला कोणताही फोटो पाहिजे असेल तर तुम्ही इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर मला हा फोटो मित्रांनो हवा आहे, त्या मी इथून ॲड हा फोटो ॲड करून घेतला. त्याची लेअर मित्रांनो पुढच्या लेअर पुढच्या फोटो म्हणजे पुढच्या जो बीट आहे तिथपर्यंत आपण वाढवायचे आहे. त्यानंतर परत फोटोवरती क्लिक करून ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस जो आहे तो आपण मित्रांनो तीस ते पंचवीसच्या दरम्यान ठेवायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक व्हिडिओ दिलेला आहे तुम्हाला, हा इथून व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओवरती क्लिक करायचं, ॲडोमध्ये जावा मित्रांनो, ॲडोचा पूर्णपणे झिरो करायचा आहे. ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटरमध्ये जायचं, इथून स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्याच्यानंतर वरती तीन डॉट दिसत आहेत, त्यावरती क्लिक करून इथून फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. अशा वेळी करून घेतल्याच्यानंतर परत मित्रांनो आपला जिथं व्हिडिओ संपतो तिथे यायचं आहे. व्हिडिओवरती क्लिक करून जा पुढचा एक्स्ट्रा पार्ट थोडासा कट करून घ्यायचा आहे. परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून सर्व फोटो जे आहेत व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. बघू शकता मी कशा प्रकारे फोटो जे इथून ॲड करत आहे. अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, तर आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथून एक नंबरचा फोटो आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि बॅक यायचं आहे. परत आपल्या बीटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बीटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर जिथं आपले फोटो चालू होतात मित्रांनो तिथे यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इथं मित्रांनो फक्त इफेक्ट जो आहे तो या फोटोना पेस्ट करत जायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो एकदम खतरनाक आणि फुल एच डी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लगेच लाईक करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता इथून आपण मित्रांनो फोटोला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घेतलेला आहे. जिथे लहान फोटो चालू होतात त्याच्या पाठीमागे जे फोटो आहेत त्या फोटोला तीन ते चार फोटो आपले आहेत, त्या फोटोला मित्रांनो हा जो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे मित्रांनो. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट याचा कॉपी करायचा आहे, परत बॅक यायचं आहे आणि बिटनॉसामध्ये यायचं आहे. बिटनॉसामध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो जिथं आता आपण फोटो फोटोला इफेक्ट पेस्ट केला होता ज्या पुढचे लहान फोटो आहेत त्या सर्व लहान फोटोंना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून ॲप पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन तीन डॉटवरती क्लिक करून मित्रांनो इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट इफेक्टवरती क्लिक करून जसं तुम्ही दिशीला तुमचा इफेक्ट जो आहे तो पेस्ट होऊन जाईल. तर मित्रांनो अजून एकदा आपल्या व्हिडिओ लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि ज्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके मित्रांनो, मी ह्या सर्व फोटोना इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. तर मित्रांनो तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट मित्रांनो एकदा कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे, बिटमासमध्ये परत आपण यायचं आहे. बिटमासमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो हा सर्व लहान फोटो संपल्याच्यानंतर याचा पुढचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्ट याला मित्रांनो पेस्ट करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे परत आणि शेक इफेक्टमध्ये यायचं आहे परत आपण. लास्ट फोटोवरती क्लिक करा, इफेक्ट्समध्ये जावा, इफेक्ट कॉपी करा परत आणि आपल्या बिटमासमध्ये या. बिटमासमध्ये आल्याच्यानंतर तर मित्रांनो आपण आता इफेक्ट जो पेस्ट केला होता त्याच्या पुढच्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो एकदम खतरनाक आणि विषय हा हार्ड प्रकार होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लगेच लाईक करून घ्या. इथून झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करा, मीडियामध्ये जावा. मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्या. तुम्हाला असा बन लोगो बनवायचा असेल तर लिंक आहे मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये, लगेच जाऊन व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, आपण त्यावरती व्हिडिओ बनवू. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला लोगो जो आहे तो वरती सेंटरला सेट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. वरती सेटिंग्स आहे, शेअरचा आयकॉन आहे, त्यावरती क्लिक जसं केलं सांग तर व्हिडिओ तुमचा एक्सपोर्ट होऊन जाईल. एक्सपोर्ट ते बट बट एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करून दिल्यानंतर तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून देखील जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि ज्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.